लवकर लवकर जॉईन व्हा सर्वांनी.
खतरनाक थंडी आज. थंडीचा विषय असा आहे, आज थंडी खूप आहे, तरी पण काय इकडं काम हे बघ तुम्हाला, हां, इकडं आपल्याला पाणी भरायचं गावाला आणि इथं आपण करलो आज शेक. तिकडं पाणी भरायचं आहे आज आणि इथं शेक आहे. हो, मी तीन आठ दहा आठ दिवस झाले असं लाईव्हही आलो नाही आणि ब्लॉगही टाकला नाही, कारण की कामही चालू आहे आणि तब्येत पण बरोबर नव्हती. आताही थोडी तब्येत बरोबर नाही, तरी पण लाईव्ह आलो आहे. चॅनल डिप्रेस डिक्रीज नाही व्हावं म्हणून. <clears throat> सर्वांचे स्वागत, लाईक करा. आज मित्रांनो रात्रभर पाणी भरायचं. आता वाजले आठ, साडेआठ, साडेआठला लाईट येईल. साडेआठ ते सकाळी लाईट राहील साडे सहापर्यंत. हो, आज रात्रभर पूर्णपणे पाणी भरायचं आहे. लाईक करून टाका, तेवढं आलाच येतं. आपण आठ दहा दिवस पण लाईव्ह नाही, व्हिडिओ नाही आपल्या चॅनलवरती, त्यामुळे आता आलोय. तब्येत बरोबर नव्हती, कामही चालू आहे. लाईक करून टाका, जेवढे लाईव्ह बघताय तेवढे सर्वांनी, एका शेतकऱ्यासाठी सर्वांनी लाईक करा. जेवढे लाईव्ह आहे तेवढे सर्वांनी लाईक करा. ते व्हिडिओ बघून बसत असाल. थंडी खूप आहे मित्रांनो, थंडी एवढी का विचारू नका, खतरनाक थंडी आज. करा लाईक, जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा, कमेंट करा काही प्रश्न असतील तर. प्रश्न म्हणजे काय आहे आता सध्या.
लाईक करा हो सर्वांनी. जे लाईव्ह बघताय त्यांनी. चला लागूया आपण आपल्या कामाला. पाच दहा मिनटं लाईव्ह आलो तेवढंच खूप आहे. भेटूया उद्या.